वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी कुलदीप वर्तक यांची नियुक्ती. वसई विरार शहर काँग्रेसमध्ये युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष कुलदीप वर्तक मागील अनेक वर्षांपासून पक्षसंघटनेसाठी मौलिक योगदान देत आहेत. कुलदीप वर्तक यांच्या या योगदानाची दखल घेऊन त्यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी वसई विरार शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी निलेश वर्तक यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. वसईत काँग्रेस पक्षाला ऊर्जिता अवस्था देणाऱ्या स्वर्गीय मायकल फुर्ट्याडो यांच्या तालमीत तयार झालेल्या कुलदीप वर्तक यांनी काँग्रेस पक्ष संघटनेसाठी मागील अनेक वर्ष परिश्रमपूर्वक योगदान दिले आहे. काँग्रेस पक्षाचा एक निष्ठावंत पाईक अशी त्यांची ओळख राहिली आहे. पक्षाच्या माध्यमातून केलेल्या विविध कामांचा कार्य अहवाल पक्षश्रेष्ठींना नियमित सादर करण्याच्या त्यांच्या कार्यपद्धतीमुळे प्रदेश काँग्रेसमध्ये कुलदीप वर्तक यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली असून प्रदेश स्तरावरील काँग्रेसच्या अनेक नेत्यांशी त्यांचे स्नेहल संबंध राहिले आहेत. वसई तालुक्यासारख्या बहुधर्मीय व बहुभाषिक अशा मिश्र संस्कृतीत सर्वधर्मीय व भाषिकांशी त्यांचा उत्तम संवाद आहे. आगामी काळात पक्षाचं संघटन वाढविण्यासाठी प्रामाणिक योगदान देऊन पक्षश्रेष्ठींनी दाखविलेला विश्वास सार्थ ठरविण्याच्या दृष्टिकोनातून सक्रिय राहणार असल्याचं वसई विरार जिल्हा कार्याध्यक्ष कुलदीप वर्तक यांनी त्यांच्या नव्या नियुक्तीनंतर बोलताना स्पष्ट केलं आहे. कुलदीप वर्तक यांच्या निवडीनंतर पक्षातील ज्येष्ठ मंडळी व समकालीन अशा दोन्ही वर्गाकडून यांचं अभिनंदन केलं जात आहे. काँग्रेस पक्ष महाराष्ट्रातील महाविकास आघाडी या सत्ताधारी गटातील एक महत्त्वाचा घटक पक्ष असल्याने वर्तक यांच्या निवडीला विशेष महत्त्व प्राप्त होत आहे.